नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपल्या देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा साहेब हे येणाऱ्या 30 तारखेला अंधेरीमध्ये येत आहेत. गणेशोत्सवानिमित्त अंधेरीच्या मोगरेश्वर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला ते भेट देणार आहेत. अंधेरीचे जे आमदार आहेत मुरजी पटेल काका यांच्यावर ही संपूर्ण जबाबदारी दिलेली आहे. त्यांच्या सुरक्षेबाबत आणि त्यांचा येण्या जाण्याचा जो मार्ग आहे त्याबाबत मोठी चर्चा सर्व उच्च पोलीस अधिकारी यांच्यासोबत आज करताना आपण या ठिकाणी बघतो आहोत. आणि अशा पद्धतीने एक मोठी जबाबदारी या ठिकाणी आमदार यांच्यावर आलेली आहे. आणि या पद्धतीने एक मोठा नेता, देशाचा गृहमंत्री अंधेरीत येणं हे सौभाग्याची गोष्ट आहे. आणि अशाच पद्धतीने गणेशोत्सवामध्ये सन्माननीय गृहमंत्री अमित शहाजी हे या ठिकाणाहून लालबागला सुद्धा जाणार आहेत आणि त्यानंतर ते अंधेरीत येणार आहेत आणि त्यानंतर पुन्हा ते एअरपोर्टला जाऊन दिल्लीला जाणार आहेत. अशा पद्धतीचा त्यांचा हा कार्यक्रम असणार आहे.